हॅलो, मी P V Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता आपली फार्मसीचं सिलेक्शन झाल्यानंतर आपल्या जो रिझल्ट लागलेला आहे आज, त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर सेकंड प्रोसेस असणार आहे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. तर त्या रिलेटेड एक महत्त्वाची अपडेट देणार आहे तुम्हाला मी. आता मला वाटते मागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आरोग्य विभागाने त्यांच्या ऑफिशियल साईटवरती म्हणजे कोल्हापूरची जी साईट आहे त्याच्यावरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनविषयी एक महत्त्वाची डॉक्युमेंटची लिस्ट शेअर केली होती आणि स्पेसिफिकली त्या पोस्टसाठी काही पोस्टचं नाव इथे मेन्शन केलं होतं, पण बाकीच्या पोस्टसाठी सुद्धा हे डॉक्युमेंट सगळे आपल्यासाठी आवश्यक आहेत. बाकी फार्मसीसाठी खास आणखीन कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपल्याला याच्यामध्ये त्या डॉक्युमेंटचं व्हॅल्यू ॲडिशन करावं लागेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार त्या लोकांसाठी ज्या लोकांचा आज आरोग्य विभागामध्ये वेगवेगळ्या आठ जिल्ह्यामध्ये किंवा विभागामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्या लोकांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, त्या सर्व लोकांनी, त्याचबरोबर जे लोक एक्झामचं प्रिपरेशन करू इच्छितात त्या लोकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ काळजीपूर्वक नक्की बघा. तर अशा प्रकारचं तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आरोग्य विभागाच्या साईटवरती महत्त्वाचं नोटिफिकेशन दिलेलं होतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये. तर त्या डॉक्युमेंटची आपण इथं लिस्ट बघूयात. तर पहिल्या लिस्टमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या पहिले डॉक्युमेंट्स बघू शकता तुम्ही, S S C, H S C किंवा पदवी, पदविका, पदव्युत्तर पदविका किंवा पदवी, इतर मूळ शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र. तर याच्यामध्ये तुम्हाला दहावीची मार्कशीट, तुमची बारावीची मार्कशीट, तुमची पदवी किंवा पदविका झालेली मार्कशीट किंवा तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्याची मार्कशीट किंवा त्याला आपण शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र म्हणत असतो. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सोबत ठेवायच्या आहेत, एक ओरिजिनल सेटमध्ये आणि एक झेरॉक्स सेटमध्ये. लक्षात येत आहे, दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट, तुमची डिग्रीची मार्कशीट, डिप्लोमा केला असेल त्याला आपण पदविका म्हणतो त्याची मार्कशीट, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम फार्म केलं असेल तर त्याची मार्कशीट, अशा सर्व मार्कशीट तुम्ही सोबत ठेवू शकता ओरिजिनलमध्ये आणि एक झेरॉक्स सेटमध्ये. त्याच्यानंतर जात जात वैधता प्रमाणपत्र, तर तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी आहे ते सुद्धा सोबत लागेल. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागू असल्यास, जर तुम्ही ओपनचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. जर कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल तर तुम्ही तिथं नक्कीच कॅटेगरीचा बेनिफिट घेण्यासाठी नॉन क्रिमिनल येस केलं असेल तर ते तुम्हाला नॉन क्रिमिनल लागेल. आणि नॉन क्रिमिनल हे दोन हजार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड पाहिजे. महत्त्वाची डेट्स चेक करून घ्या. जर तुम्ही मागच्या एक वर्षापूर्वी, मागच्या तीन वर्षापूर्वी काढला असेल, जर तुमचं तीन वर्षाचं व्हॅलिड असेल तर नक्कीच मा या येत्या दोन हजार चोवीसच्या मार्चपर्यंत ते त्याची व्हॅलिडिटी असणं खूप गरजेचं आहे, खूप मॅन्डेटरी आहे. कुठलेही एक्सपायरी डॉक्युमेंट्स आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना समोर गेलेले नाही पाहिजे. त्यातनं जर तुम्ही एक्सपायरी डॉक्युमेंट्स सादर केले तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या बाहेर पडू शकता, तुम्हाला त्याचा बेनिफिट घेता येणार नाही. लक्षात येते, नॉन क्रिमिनल हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पॅरामेडिकल पदासाठी आवश्यकतेनुसार नोंदणी कार्ड प्रमाणपत्र लागू असले तर आता स्पेसिफिकली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या याच्यामध्ये पॅरामेडिकलचा उल्लेख यासाठी केलेला आहे कारण बाकीच्या ज्या टेक्निकल पोस्ट आहेत आपल्या फार्मसी ऑफिसर असेल, तुमचं नर्स असेल, तुमचं डेंटिस्ट असेल, तर ह्या लोकांच्या ज्या पॅरे पॅरामेडिकलमध्ये आपल्या ज्या पोस्ट येतात तर त्याच्यासाठी नोंदणी क जी आपली असते पी सी आयची, ज्याला आपण फार्मसीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणत असतो, तर ते तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक रजिस्टर फार्मासिस्ट असायला हवेत. फार्मसी ऑफिसरच्या कुठल्याही पोस्टमध्ये तुम्हाला तुम्ही एक रजिस्टर फार्मासिस्ट असणे खूप गरजेचं असतं. ते त्याच्यामध्ये मॅन्डेटरी तो पॉईंट त्याच्यामध्ये दिलेला असतो. त्याच्यामुळे तुमचं पी सी आयचं जे रजिस्ट्रेशन आहे, फार्मसीचं जे रजिस्ट्रेशन आहे, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं जे पी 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 कार्ड असतं ते सुद्धा तुमचं रिन्युअल झालेलं पाहिजे. एक सोबत तुमचं असू द्या, कुठले डॉक्युमेंट आपल्याकडून मिसआउट होता कामा नये. त्याच्यानंतर सहावा डॉक्युमेंट बघा, अर्जात नमूद पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा, ज्याच्यामध्ये तुम्ही पॅन कार्ड किंवा आधार कार्ड सादर करू शकता. त्याच्यानंतर दोन पासपोर्ट साईज फोटो, फोटोसह ओळखपत्र, तर तुम्हाला दोन पासपोर्ट जे तुमचे रिसेंटचे फोटो आहेत ते तुम्हाला सोबत न्यायचे. त्याच्यानंतर आठवा पॉईंट बघा, सक्षम प्राधिकाऱ्यांचे खेळाडू, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, अंशकालीन, माजी सैनिक, ई डब्ल्यू एस, फवारणी कामाचा अनुभव व अन्य अनुभव प्रमाणपत्र लागू असल्यास. तर आता ज्या लोकांनी वेगवेगळ्या कॅटेगरीमधनं बेनिफिट घेतलेला आहे जागेचा, जर खेळाडू या प्रवर्गातून तुम्ही अप्लाय केला असेल तर त्याचं सर्टिफिकेट, फिजिकली चॅलेंज असेल त्याचा बेनिफिट घेतला असेल तर त्याचं सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असेल तर त्याचे सर्टिफिकेट, अनाथ, अंशकालीन, माजी सैनिक असेल तर त्याचे सर्टिफिकेट, ई डब्ल्यू एसचा बेनिफिट घेतला असेल तर त्याचं सर्टिफिकेट. बाकी फवारणीचा आपल्याला आवश्यकता नाही फार्मसी ऑफिसरसाठी. त्याच्यानंतर नवव्या नंबरचा पॉईंट बघा, शासनाने ठरवून दिलेले संगणक अर्हता उत्तीर्ण प्रमाणपत्र, हे जर मॅन्डेटरी असेल आपल्या पोस्टला तर न्यायची गरज आहे, नाहीतर आवश्यकता नाही. त्याच्यानंतर वयोमर्यादेबाबत जन्मनोंद प्रमाणपत्र, एस एस सी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, याच्यामध्ये तुमची टी सी, त्याच्यानंतर तुमचं दहावीचं प्रमाणपत्र, त्याच्यावरती तुमची डेट ऑफ बर्थ मेन्शन केली असते आणि टी सीवरती सुद्धा तुमची डेट ऑफ बर्थ मेन्शन केली असते. तो तुमचा एक व्हॅलिड प्रूफ समजला जातं जन्मनोंदीचं. तुमची जर तुम्ही टी सी चेक केली तर तुम्हाला त्याच्यावरती तुमची डेट ऑफ बर्थ किंवा चा मेन्शन केली असती डेट ऑफ बर्थ, तर ते तुमचं वयोमर्यादेचं किंवा जन्मनोंदीचं प्रमाणपत्र म्हणून इथं व्हॅलिड समजलं जातं. किंवा तुमची दहावीची सनद असू द्या, त्या सनदवरती सुद्धा असं तुमची डेट ऑफ बर्थ मेन्शन असते. तर दोन्हीपैकी कुठलेही तुमच्यासोबत हे दोन्ही डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला आपल्या जुन्या पी डी एफमध्ये जोडले, तुम्हाला मी त्याचं टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफसुद्धा शेअर केलं आहे. त्याची झेरॉक्स काढायची, त्याच्यावरती मेन्शन करायचे, ज्या लोकांचं लग्न झाले त्यांनी तसे डिटेल मेन्शन करायचे, किती अपत्य आहे ते तुम्हाला टाकायचे. ज्या लोकांचं लग्न झालेलं नाही तिथं तुम्हाला अपत्य याच्यामध्ये तुम्ही शून्य शून्य करू शकता. याचा फॉर्मॅट तुम्हाला आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या ओरिजिनल पी डी एफमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलं आहे आयडियल फार्मसी कोचिंगवरती, तिथून तुम्ही हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचं फॉर्मॅटचं झेरॉक्स करू शकता आणि महत्त्वाच्या डिटेल भरू शकता. तर असे आरोग्य विभागानं जवळपास अकरा वेगवेगळ्या डॉक्युमेंट पॉईंटमध्ये तुम्हाला डिस्क्राईब केलेले आहेत. बाकी फार्मसीमध्ये एक्स्ट्रा सांगायचं झालं तर तुम्ही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमची डिग्री तुमचं पी सी आयचं रजिस्ट्रेशन, तुमचं P P P card renew आहे की नाही ते चेक करा. तुमचं पी सी आयचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तुमचं पदवीचं सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा डिग्रीचं सर्टिफिकेट, एम फार्मचं सर्टिफिकेट असेल, बाकी डिग्री रिलेटेड जेही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आतापर्यंत अक्वायर केलेले आहेत आपण, आपल्याकडे जेही शैक्षणिक पात्रता आहे मग ती मिनिममपासून हायरपर्यंत असेल, त्या सगळ्यांचे डिग्री सर्टिफिकेट, मार्कशीट या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सोबत कॅरी करायच्या आहेत. मी नेहमी सांगतो की आत आत्तापर्यंत आपण या स्टेपला येऊन पोहोचलेलो आहे, तुमची मेहनत आहे. कुठेही चुकीच्या डॉक्युमेंट्समुळे आपण या डॉक्युमेंट प्रोसेसच्या बाहेर जाता कामा नये. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा न करता एवढे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंट तुम्ही एकत्र केल्यानंतर सांगल्या सांगितल्याप्रमाणे मी एक ओरिजिनलचा सेट करायचा, एक झेरॉक्सचा सेट करायचा आहे, सगळ्यांच्या एक्सपायरी डेट चेक करायचं आहे. आपलं पी पी कार्ड रिन्युअलची डेट कधी आलेली आहे, आपली नॉन क्रिमिनलचं डेट कधी आलेली आहे, सगळे डॉक्युमेंट्स विदिन डेट्समध्ये आहेत का, एक्सपायर झालेले आहेत का, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी चेक करायच्या. मी तुम्हाला वेळोवेळी यासाठी सांगतो कारण बरेच विद्यार्थी तुम्हाला मागासुद्धा सांगितलं मी की डी एम ई आरमधनं तुम्ही सिलेक्शन झाले जरी तुमचं झालेलं होतं तेव्हा, पण चुकीचे डॉक्युमेंट सादर केल्यामुळे किंवा अनवॉन्टेड डॉक्युमेंट सादर केल्यामुळे मग तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल किंवा एक्सपायर झालेलं नॉन क्रिमिनल असेल, तर अशा महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आपल्यासाठी गरजेचे असतात, ज्या डॉक्युमेंटच्या आधारावरती आपण विशिष्ट कॅटेगरीचा बेनिफिट घेत असतो, आरक्षणाचा बेनिफिट घेत असतो, तर ते डॉक्युमेंट आपल्याकडे असणं विदिन डेट खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कुठेही दिरंगाई न करता, कुठेही बाकीच्या गोष्टी अर्धवट न चेक करता काळजीपूर्वक पुन्हा दहा वेळेस डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करा. काही महत्त्वाच्या तुम्हाला अडचणी असतील एखाद्या सर्टिफिकेटविषयी तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, सगळ्यांची उत्तरं मी तिथे देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. तर अशा प्रकारची डॉक्युमेंट ची जी पुढची स्टेप असणार आहे आपल्यासाठी खूप महत्त्वाची, ज्या लोकांचं विशेषतः सिलेक्शन झालेलं आहे, जे लोक आता वेटिंग लिस्टमध्ये असतील त्या सर्वांसाठी किंवा बाकीच्या लोकांसाठी सुद्धा किंवा बाकीच्या लोकांसाठी सुद्धा ही डॉक्युमेंटची लिस्ट खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी या यूट्यूब चॅनलवरती मी शेअर करत असतो. पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी मला या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करू शकता. बाकी पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे P V Thorat Marathi किंवा आयडियल फार्मसी कोचिंग, तिथून तुम्ही मला जॉईन करू शकता पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर आजच्या फक्त एवढंच, भेटूया काय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.